मालेगाव कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती अद्वय हिरे यांचं सदस्यत्व रद्द झाल्यानंतर त्यांचे समर्थक व कर्मवीर भाऊसाहेब हिरे पॅनलचे 14 संचालक शिवसेनेच्या वाटेवर असल्याचं अधिकृत सूत्रांकडून समजत असलं तरी शिक्षण मंत्री दादा भुसे यांनी पुन्हा एकदा बाजार समितीवर शिवसेनेचा झेंडा फडकवण्याच्या हालचाली गतिमान केल्या. नुकत्याच झालेल्या विधानसभा निवडणुकीत मंत्री दादा भुसे यांनी लाखाचं मताधिक्य मिळवत पाचव्यांदा विजय मिळवला. त्यानंतर राज्याचे महत्त्वाचे खातं मानलं जाणारं शिक्षण खातं देखील हातात घेतलंय. या राजकीय धुराळ्यानंतर त्यांनी आता तालुक्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांकडे लक्ष केंद्रित केलंय. याचाच भाग म्हणून कृषी उत्पन्न बाजार समितीत गेलेली सत्ता सामदाम दंडभेद वापरून पुन्हा मिळवण्याच्या हालचाली सुरू आहेत. गेल्या आठवड्यात कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती अद्वय हिरे तब्बल 8 मासिक सभांना गैरहजर असल्याचा ठपका ठेवत जिल्हा उपनिबंधकांनी त्यांचं बाजार समिती संचालक पद रद्द केलंय. तर यापूर्वीच उपसभापती विनोद चव्हाण यांनी राजीनामा दिलाय. कर्मवीर भाऊसाहेब हिरे पॅनल तसंच हिरे समर्थकांच्या संचालक मंडळात मतभेद निर्माण झाले आहेत. ही संधी साधून शिक्षण मंत्री दादा भुसे तसंच त्यांच्या समर्थकांनी हिरे समर्थक संचालक गळाला लावण्याचे मोर्चे बांधणी सुरू केली आहे. यापूर्वी 12 बलुतेदार मित्रमंडळाचे संचालक शिवसेनेच्या गोटात दाखल झाले. सभापती व उपसभापती पद रिक्त असल्यानं या पदाची निवडणूक घेण्याबाबत बाजार समिती सचिवांनी जिल्हा निबंधकांना 27 डिसेंबरला पत्र पाठवलं होतं. त्यानुसार उपनिबंधक फैज मुलानी यांनी सभापती उपसभापती पदाची निवडणूक कार्यक्रम जाहीर केला. 20 जानेवारीला सकाळी 11 वाजता सभेचं कामकाज सुरू होईल. 11:20 ते 11:40 नामनिर्देशन पत्र वाटप तसंच स्वीकृती, यानंतर नामनिर्देशन पत्राची छाननी, मंजूर नामंजूर उमेदवारांची यादी जाहीर करणं, उमेदवारांनी अर्ज मागे घेणं ही प्रक्रिया पार पडेल. आवश्यकता भासल्यास 12:20 गुप्त पद्धतीनं मतदान घेतलं जाणार आहे. सध्या कृषी उत्पन्न बाजार समितीत आपला पॅनलचे तसंच शिक्षण मंत्री दादा भुसे यांचे समर्थक चंद्रकांत शेवाळे, भिका कोतकर, संजय घोडके, रवींद्र साळुंखे आदी संचालक आहेत. यापैकी मंत्री भुसे यांचे कट्टर समर्थक तसंच संचालक चंद्रकांत शेवाळे यांना बाजार समितीच्या सभापती पदाची लॉटरी लागण्याची शक्यता आहे. जिल्ह्याचं लक्ष लागून असलेल्या मालेगाव कृषी उत्पन्न बाजार समितीची निवडणूक अत्यंत चुरशीची झाली होती. महाविकास आघाडी प्रणित तसंच उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेचे उपनेते अद्वय हिरे यांच्या नेतृत्वाखाली कर्मवीर भाऊसाहेब हिरे पॅनलनं 15पैकी 14 जागांवर दणदणीत विजय मिळवला होता, तर अन्य 3 जागांवर 12 बलुतेदार मित्रमंडळ पुरस्कृत उमेदवारांची वर्णी लागली होती. तर भाजप शिवसेना प्रणीत तर शिक्षण मंत्री दादा भुसे यांच्या नेतृत्वाखालील आपला पॅनलचा धुवा उडाला होता. त्यांना केवळ एका जागेवर समाधान मानावं लागलं होतं. निवडणुकीत आपला पॅनलचे व जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष मधुकर हिरे, बाजार समितीचे माजी सभापती राजेंद्र जाधव, उपसभापती सुनील देवरे, जिल्हा परिषदेचे माजी सदस्य सुरेश पवार या मातब्बर उमेदवारांना दारुण पराभवाला सामोरं जावं लागलं होतं. गेल्या 10 वर्षांपासून बाजार समितीवर असलेली मंत्री भुसे यांच्या समर्थकांची सत्ता संपुष्टात आली होती. कृषी उत्पन्न बाजार समितीच्या 18 जागांसाठी 28 एप्रिल 2023ला मतदान प्रक्रिया राबवण्यात आली होती. असं आहे संचालक मंडळ: डॉक्टर अद्वय प्रशांत हिरे, विनोद गुलाबराव चव्हाण, उज्जैन निंबा इंगळे, संदीप अशोक पवार, सुभाष भिला सूर्यवंशी, रवींद्र गोरख मोरे, राजेंद्र तुकाराम पवार, सोसायटी महिला राखीव गट, मीनाक्षी अनिल देवरे, भारती विनोद बोरसे, सोसायटी इमाप्र राखीव, चंद्रकांत धर्मा शेवाळे, आपला पॅनल, सोसायटी भटके विमुक्त जाती जमाती, नंदलाल दशरथ शिरोळे, ग्रामपंचायत गट, सर्वसाधारण 2 जागा, रत्ना प्रवीण पगार, रवींद्र काळू सूर्यवंशी, ग्रामपंचायत आर्थिक दुर्बल, रवींद्र भगवान निकम, ग्रामपंचायत अनुसूचित जाती जमाती, अरुणा संजय सोनसकर, व्यापारी गट हमाल तोलारी, रवींद्र केदा साळुंके, 12 बलुतेदार मित्रमंडळ पुरस्कृत, सध्या शिवसेनेत, व्यापारी गट Bhika Kotkar, Sanjay Ghodke. News bureau, KASMADE update, Malegaon.